आयुष्याचे धडे गिरवताना, कथा नऊ, नो मॅन्स गार्डन. मी लहान असताना आमच्या शाळेची लक्ष्मीश्वर नामक या गावी सहल गेली होती. तिथे एक मोठं देवालय आहे, त्याचं नाव सोमेश्वराचं देऊळ. हे मंदिर प्रचंड मोठं असून मंदिराच्या सभामंडपामध्ये मोठमोठे स्तंभ आहेत आणि भिंतीवर अतिशय सुरेख कोरीव असं काम आहे. मंदिराच्या आवारात जागोजागी नितांत सुंदर शिल्पकृती आहे. पण त्या सगळ्याचं त्यावेळी मला काही विशेष वाटलं नव्हतं. परंतु मंदिराच्या प्रांगणामध्ये एक मोठा पाषाण आहे आणि त्यावर काही विशिष्ट रेखाकृती कोरलेल्या आहेत. हा पाषाण पाहून माझं मन भरून आलं. हा पाषाण एक हजार वर्षाहूनही अधिक जुना आहे. त्यावर एक शिलालेख कोरलेला आहेच, तसंच काही चित्र पण कोरलेली आहेत. चित्रात एका जलकुंभामधून काही गाई म्हशी पाणी पित असल्याचं दाखवलं आहे. एक माणूस जवळच्या विहिरीतून पाणी शेंदून त्या जलकुंभामध्ये भरत आहे असंही दाखवलं आहे. कन्नड भाषेमध्ये याला धर्मयथा असं म्हणण्यात येतो. एखादा कनवाळू माणूस एक विहीर बांधतो, जवळच एक जलकुंभ ठेवतो आणि विहिरीतून त्या कुंभात पाणी भरण्यास येऊन तो कुंभ माणसांना आणि प्राण्यांना पाणी पिण्यासाठी सतत भरलेला राहावा अशी व्यवस्था करून ठेवतो. हा जलकुंभ किंवा त्यातलं पाणी हे सर्वांसाठी असतं, त्यावर कुण्या एकाची मालकी नसते. मी अगदी लहान असल्यापासून ही संकल्पना माझ्या मनावर जशी कोरलीच गेली आहे. सर्वसाधारणपणे लोक जेव्हा इतरांना मदत करतात तेव्हा त्यांची काहीतरी अपेक्षा असते, पण तुमच्या मनामध्ये मानवजातीबद्दल, पशुपक्ष्यांबद्दल खरोखर प्रेम असेल तर मग हळूहळू ही अपेक्षा कमी कमी होत जाऊन नाहीशी होते. जीवनाच्या विशाल संदर्भापुढे हे तुझं, हे माझं अशी मालकी हक्काची भावना लुप्त होऊन जाते आणि माणसाला खराखुरा निर्मळ उच्च दर्जाचा आनंद त्यानंतर मिळतो. एका गावामध्ये पराप्पा नामक एक वयोवृद्ध माणूस राहत होता. त्याची दृष्टी तशी चांगली होती, त्याला कानाने व्यवस्थित ऐकूही येत असे, पण गेल्या काही दिवसापासून त्याला चालताना थोडा त्रास व्हायला लागला. तरुणपणी तो एकेका दिवशी वीस मैल आरामामध्ये चालून जाऊ शकायचा, पण आता तशी स्थिती राहिली नव्हती. त्याला त्याच्या आईवडिलांकडून वारसा हक्काचं पाच एकर जमीन मिळाली होती. त्या जमिनीमध्ये अपार काबाड कष्ट करून त्यानं स्वतःचा व्याप पुष्कळ वाढवला होता. आता त्याच्या मालकीची पन्नास एकर जमीन होती. त्यानं आयुष्यामध्ये पुष्कळ यश मिळवलं होतं. एक दिवस त्याचा मुलगा भीमप्पा त्याला म्हणाला, पिताजी, तुम्ही तुमच्या तरुणपणी खूप मेहनत केली, पण आता शेतीची पद्धत बदलून गेली आहे. आता आपल्या शेतीसाठी ट्रॅक्टर्स आणावे, अद्ययावत यंत्रसामग्रीच्या शेतीमध्ये वापर करावा असं माझ्या मनामध्ये आहे. म्हणजे रोज रोज शेतावर जाऊन मजुरांवर देखरेख करण्याची आपल्याला गरज पडणार नाही.
शिवाय यंत्र आल्यावर कमी मजुरांना कामावर ठेवावं लागेल. मला तुमच्या सल्ल्याची जेव्हा जेव्हा गरज भासेल तेव्हा तेव्हा मी तो घेईनच. पण आता तुम्ही घरी राहावं, आराम करावा असं मला वाटतं. मग पराप्पा पण कामातून बाजूला होऊन निवृत्त जीवन जगू लागला आणि शेतीचा पसारा भीमप्पानं सांभाळायला सुरुवात केली. पराप्पानं खूप मोठं घर बांधलं होतं. गावातील पाण्याचा जो जलाशय होता त्याचा मातीचा बंधारा त्या घराच्या अगदी समोरच होता. याला कन्नड भाषेमध्ये बाडू असं म्हणतात. म्हणून त्या गावामध्ये लोक पराप्पाचा उल्लेख बाडू विना पराप्पा असा करत. हळूहळू तीच त्याची ओळख बनली. संध्याकाळच्या वेळी पराप्पा आपल्या घराच्या पडवीमध्ये बैठक मारून बसायचा. मग त्याचे मित्र त्याला तिथे भेटायला येत आणि सगळे मिळून गप्पा गोष्टी करत, गावातील विशेष घडामोडींवर चर्चा करत. पराप्पा हा सदर शेतकरी असल्याने त्याच्या घरी भरपूर नोकरचाकर होते. भीमप्पाच्या बायकोनं कामासाठी एक मोलकरीण ठेवली होती. तिचं नाव परव्वा. ती रोज येऊन घराची अंगणाची झाडलोट करायची, साफसफाई करायची. ती इतकी बडबडी होती की सगळ्या गावच्या बातम्या तिच्या तोंडी असायच्या. रोज सकाळी नाश्ता करून पराप्पा घराच्या ओसरीमध्ये बाडूकडे तोंड करून बसायचा आणि इकडे काम करता परव्वाची तोंडाची टकळी चालू असायची. परव्वाकडे तर स्थानिक वृत्तपत्रांपेक्षाही जास्त खमंग आतल्या गोटातल्या बातम्या असायच्या. परव्वा आपल्या छोट्या मोठ्या कौटुंबिक अडचणीविषयी सुद्धा पराप्पाला सांगायची. तिचं कुटुंब खूप मोठं होतं. ती, तिचा नवरा, त्याचे आई वडील, तिची दोन मुलं, एक लांबचा दीर आणि त्याची तीन मुलं, इतकी सगळी माणसं एकत्र राहत. तिचा नवरा पराप्पाच्या शेतात कामाला होता. त्याचं आयुष्य एकदम बिकट होतं. एक दिवस सकाळच्या वेळी परवानं आपली मौखिक बातमीपत्र सुरू केली. आजकाल भाजीपाल्यावर एक नवा रोग पडलाय. त्यामुळे आता गावच्या बाजारामध्ये भाज्यांचे दाम दसपट वाढले आहेत. आजकाल श्रीमंत लोकसुद्धा भाज्या खाणं परवडेनासं झालेलं आहे. ते सुद्धा भाजी खरेदी करताना विचार करतायत. एक किलो टोमॅटोचा दर दोन लिटर दुधापेक्षा जास्त झालाय. काल तर फारच कठीण परिस्थिती ओढवली. ती एक सुस्कारा टाकून म्हणाली, का, काय झालं? पराप्पा म्हणाला, काल माझी बहीण, तिचा नवरा, मुलं बाळं असं पाच जण अचानक घरी आले. आता एवढ्या लांबून पाहुणे आले आहेत तर त्यांना जेवायला घालायला नको का? मग मी त्यांना पोळ्या, भात, आमटी असं रांधून वाढलो, पण घरामध्ये भाजीच नव्हती. मला इतका संकोच झाला. पण मग घरात भाजी का नव्हती? भाज्या इतक्या महाग झाल्या आहेत, कुठून आणणार मी भाजी? गावात आठवड्यातून एकदाच बाजार भरतो. तिथून जरी भाज्या खरेदी करून आणल्या तरी त्या ठेवायचा माझ्याकडे फ्रीज तरी कुठे आहे? आणि आपल्या गावात हव्या तेव्हा हव्या भाज्या कुठं मिळतात? पण मग तू घरी थोडे भोपळे का नाही आणून ठेवत? पराप्पा म्हणाला. कारण भोपळे बरेच दिवस टिकतात, हे फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज पडत नाही. त्यामुळे गावात बऱ्याच लोकांच्या घरी भोपळे आणून ठेवलेले असायचे.
माझ्याकडे सुद्धा दोन भोपळे आहेत, पण काही आठवड्यापूर्वी असेच अचानक पाहुणे आल्यावर त्या भोपळ्याची भाजी केली ना, म्हणून ते संपले. जर माझ्या घराबाहेर बाग करण्यापुरता छोटासा जमिनीचा तुकडा असता तर किती बरं झालं असतं. पण माझ्या झोपडीच्या बाहेर इंचभर सुद्धा रिकामी जागा नाहीये. परव्वा कुरकुर करत म्हणाली. आपल्या गावात माझ्यासारखी पुष्कळ गरीब माणसं आहेत. त्यांच्याकडे भाज्या उगवायला जागा पण नाही आणि भाज्या विकत घेणं त्यांना परवडत पण नाही. आणि भाज्या खाणं किती जरुरी आहे. दुःखाची गोष्ट अशी की सगळे राजकारणी नेते आणि पुढारी आपल्याला भरपूर तांदूळ पुरवण्याच्या भराभ गोष्टी करतात, पण भाज्यासुद्धा कुणी चकार शब्दसुद्धा काढत नाही. मग ती भराभर केर काढू लागली. एकीकडे तिची स्वतःचीच बडबड चालू होती. आज तुमच्या घरी पंचायत भरणार आहे ना, मला इथले केरवाले लवकर आटपले पाहिजेत, दिवाणखाना पुसून घ्यायला पाहिजे, धूळ झटकली पाहिजे, शिवाय सभेच्या वेळी खायला काय करावं लागेल हे सुद्धा बघितलं पाहिजे. मग ती घरात साफसफाई करण्यासाठी निघून गेली. पराप्पा तिच्या बोलण्यावर विचार करण्यामध्ये गढून गेला. त्याला त्याच्या आयुष्यात कधीच जेवणात भाज्यांची कमतरता भासली नव्हती. तो एक सधन शेतकरी होता. त्याच्या कुटुंबासाठी लागणाऱ्या सगळ्या भाज्या त्याच्या स्वतःच्या शेतात पिकायच्या. बाजारातून भाज्या खरेदी करून आणायच्या आणायची त्याच्यावर कधीच वेळ आली नव्हती. कधी जास्त भाज्या पिकल्या की तो त्याच्या शेतात काम करणाऱ्या मजुरांना वाटून टाकायचा. पण तसं काही प्रत्येक वेळी घडत नसे. त्याची आई त्याला म्हणायची, फुलं, फळं आणि भाज्या उगीच साठवून ठेवत जाऊ नकोस. वेळच्या वेळी लोकांना वाटून टाकत जा, नाहीतर त्यांची नासाडी होते. पण तांदूळ, नाचणी आणि ज्वारीच्या बाबतीत मात्र आईचा असा काही नियम नव्हता, कारण या गोष्टी टिकाऊ असल्यानं साठवून ठेवता येतात. परवाच्या अडणीवर काय उपाय काढता येईल याविषयीच्या विचारामध्ये पराप्पा गढून गेला असताना अचानक त्याचा बंडू कुत्रा मोठमोठ्याने भुंकू लागला. परप्पानं मानवर करून पाहिलं तर बंडू दुसऱ्या एका कुत्र्याच्या मागे लागला होता. दोघं पळता पळता बाडूपाशी जाऊन पोहोचले. त्या भागामध्ये बरंच काँग्रेस गवत आणि तण माजलं होतं. निवडुंगासारखी इतर चित्र विचित्र झुडपंही वाढली होती. त्या कुत्र्यांनी भांडत भांडत तिथे जाऊन घाण केली. जरा वेळानं ते दोघं शांत होऊन तिथेच गवतावर उन्हामध्ये लोळत पडले. मग तिथे एक डुकरीण आपल्या पिल्लांना घेऊन आली. लगेच दोन्ही कुत्री उठून भुंकून भुंकून तिच्या मागे लागली आणि त्यांनी तिला हकलावून लावलं. हे सगळं दृश्य नेहमीचंच होतं. गेली अनेक वर्षे रोजच पराप्पा ते बघत आला होता. हा बाडूचा भाग म्हणजे नो मॅन्स लँड सारखा होता. त्या जमिनीवर कुणाचीच मालकी नव्हती.
ती जागा ग्रामपंचायतीच्या मालकीची होती. आजपर्यंत ती जागा स्वच्छ करण्याचं कुणीच मनावर घेतलेलं नव्हतं. उंदीर, घुशी, कुत्री आदी प्राण्यांचा तिथे सुळसुळाट होता. पराप्पाच्या मनामध्ये एक कल्पना चमकून गेली. ही जागा साफ करून इथे गोरगरिबांसाठी भाज्या उगवलायला उगवायला काय हरकत आहे? पण ती जागा सरळ नव्हती, ती होती उताराची. आजच परप्पानं घरच्या ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये हा विषय मांडायचं ठरवलं. परप्पाला गावामध्ये खूप मान होता. सगळे त्याला आजोबा म्हणून हाक मारत. खरं तर ग्रामपंचायतीच्या बैठकांना पराप्पा कधी उपस्थिती लावत नसे. त्याचा मुलगा भीमप्पाच सदस्य होता. पण आज आपल्या वडिलांना तिथे पाहून भीमप्पाला जरा आश्चर्यच वाटलं. सर्व उपस्थित सदस्यांनी परप्पाचं आदरपूर्वक स्वागत केलं आणि सभेच्या कामकाजाला सुरुवात झाली. सभा संपत आल्यावर परप्पा उठून म्हणाला, माझ्या डोक्यामध्ये एक कल्पना आली आहे. भाज्यांच्या किमती सध्या गगनाला जाऊन भिडलेल्या असल्यामुळे आपल्या गावच्या अनेक लोकांना भाजी खाणं परवडेनासं झालं आहे. त्यांना भोपळ्यासारखी भाजी आणणं सुद्धा आता कठीण झालेलं आहे. माझ्या घरासमोरचा बाडू म्हणजे नुसती कचरापट्टी झाली आहे. तिथे नुसती झाडं झुडपं वाढलेली आहे. जर पंचायतीनं परवानगी दिली तर ती जागा साफ करून तिथे भाज्या पिकवून त्या गावच्या गोरगरिबांना मोफत देण्याची माझी इच्छा आहे. त्यांच्या या जगावेगळ्या प्रस्तावामुळे सर्वजण आश्चर्यचकित झाले. आजोबा, तुमचा उत्साह खरोखरच वाखाणण्यासारखा आहे. तुमची कल्पना पण खूप चांगली आहे. पण ती जागा साफ करण्याचा खर्च पंचायतीचं कार्यालय देणार नाही. शिवाय तिथे धुमाकूळ घालणारी कुत्री आणि डुकरी तुम्हाला काम करून देणार नाहीत. शिवाय त्या बागेची राखण कोण करणार? तिला पाणी कोण घालणार? तुम्ही या सर्व तपशिलाचा विचार केलाय का? सुरेश नावाचा एक तरुण सदस्य म्हणाला. पराप्पा त्यावर म्हणाले, होय, मी तो सगळा विचार केला आहे. मला संपूर्ण बाडूची जागा नको आहे. मी इतका म्हातारा आहे, त्यातला एका छोट्याशा तुकड्याची मशागत मी व्यवस्थित करू शकेन. तो भाग साफ करण्यासाठी लागेल तो पैसा मी घालेन. या उपक्रमावर पंचायतीनं एक पैसाही खर्च करण्याची गरज नाही. फक्त मला तुमची परवानगी हवी आहे. पण या भाज्या तुम्ही कुणाला वाटणार? तुमच्या मनात जर त्या तुमच्या घरच्या नोकरचाकरांना वाटायच्या असतील तर ते योग्य होणार नाही, कारण ती जागा काही तुमच्या मालकीची नाही. सुरेश म्हणाला. मी तुम्हाला एक वचन देतो, माझ्या एकाही नोकराला त्यातली भाजी मिळणार नाही. भाज्यांचं पीक आलं की मी सगळ्याच्या सगळ्या भाज्या पंचायतीच्या ऑफिसमध्ये आणून देईन. मग त्याचं वाटप कुणाला आणि कसं करायचं हे सगळं तुमचं तुम्ही ठरवा.
आहे मंजूर? पंचायतीमधल्या सगळ्या सदस्यांना ही कल्पना अत्यंत अव्यवहारीपणाची वाटली. परंतु वयोवृद्ध पराप्पाच्या सर्वांच्याच मनामध्ये अत्यंत आदर होता. त्यामुळे परप्पाला एक संधी द्यावी असं सगळ्यांनी ठरवलं. परंतु ती बैठक संपल्यावर भीमप्पा मात्र बराच अस्वस्थ होता. तो वडिलांना म्हणाला, या वयात तुम्हाला या असल्या भानगडीत कशासाठी पडायचं? तुम्ही आता म्हातारपणी निवांत टी व्ही बघायचा, देवळात जायचं, नातवंडाशी खेळायचं, ते सगळं सोडून हे कशाला आता? तुम्हाला जर तुमच्या या सगळ्या उपक्रमामध्ये यश आलं नाही तर लोक तुमची चेष्टा करतील, तुम्हाला हसतील आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला यश आलंच तरीसुद्धा त्यातून काही फायदा होणार नाही. म्हणजे काय काही जरी झालं तरी नुकसान आपलंच आहे. आपल्याला आधी बाडू साफ करून घ्यावं लागेल, नंतर त्या बागेची राखणही करावी लागेल, त्यासाठी पदरमोड करावी लागणार. हे बघ पोरा, ज्या गोरगरिबांकडे स्वतःच्या मालकीची इंचभर सुद्धा जमिनीचा तुकडा नाही अशा लोकांचा जरा विचार कर ना. दारिद्र्य रेषेच्या खाली असणाऱ्या या गरीब लोकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य नाही का? त्या गरीब बिचाऱ्या लोकांकडे साधा फ्रीज सुद्धा नसतो. आठवड्यातून फक्त एकदा बाजारात जाऊन त्यांना भाजी आणता येते. त्यांना मदत करण्याची माझी खरोखर इच्छा आहे. नाही तर माझा स्वतःचा असा फार काही खर्च नसतोच. मग मला या गोष्टीवर पैसा खर्च करू दे आणि काहीतरी भलं काम करू दे. लोकांना जे काय बोलायचं असेल ते बोलू देत ना, त्यांना काय फरक पडतो? पराप्पा म्हणाला. तुम्ही सगळं कसं काय पार पडणार आहात हेच मला कळत नाहीये, भीमप्पा जरा रागातच म्हणाला. पण हे पहा, माझ्याकडून कोणत्याही प्रकारच्या मदतीची अपेक्षा करू नका. अशा तऱ्हेने पराप्पाचा नवा उपक्रम सुरू झाला. त्या जमिनीपैकी किती जमीन साफ करून त्यात भाज्या लावायच्या इत्यादी माहिती त्यानं आपल्या शेतामध्ये काम करणाऱ्या मजुरांकडून घेतली. मग त्यानं तेवढाच तुकडा त्या मजुरांकडून साफ करून घेतला. त्यात प्लॅस्टिकच्या पिशव्या, रिकाम्या बाटल्या आणि भरपूर कचरा होता. त्यानंतर त्यानं स्वच्छ केलेल्या त्या जमिनीचा बांबूचं भक्कम कुंपण घालून घेतलं. जनावरांनी आत शिरून बागेची नासधूस करू नये यासाठी ते आवश्यक होते. त्यानंतर त्यानं भोपळ्याचे आणि काकडीचे वेल आणि काही पालेभाज्या लावल्या. बाडूच्या बाहेरच पाणवठा होता, त्यामुळे त्यातून भरपूर पाणी उतारावरून वाहत खाली येत असे. त्यामुळे बागेमध्ये पाण्याला काही अडचण झाली नाही, त्याची त्याला कल्पनाच होती. त्यानं बागेच्या बाहेरच्या बाजूलाही एक सिमेंटचं बागपण बांधून घेतला. तिथे बसून तो रोज आल्या गेल्यांची विचारपूस करे. लोक आता मुद्दाम त्याला भेटायला येऊ लागले. लोक आता त्या बागेला पराप्पाची बाग म्हणूनच ओळखू लागले. जशी जशी बाग वाढू लागली तसे भोपळ्याच्या वेलीला छोटे छोटे भोपळे लागले. पराप्पाला ते पाहून अत्यानंद झाला. त्याचं ते आनंदाचं हरवून हरकून जाणं पाहून लोकांना वाटलं, याला जणू नवीन नातवंडच झाला आहे की काय.
बघता बघता पराप्पाची बाग फुलू लागली. भाज्या उगवल्या आणि बाग हिरवीगार दिसू लागली. पण त्याला अनेक अडचणींचा सामनासुद्धा करावा लागत होता. एक दिवस एका माजलेल्या डुकरानं कुंपण तोडून आत शिरण्याचा प्रयत्न केला. काही आठवड्यानंतर उंदरांनी काकड्या पळवून नेल्या. काही व्रात्य मुलांनी भोपळे चोरून नेले. मग पराप्पानं बागेची राखण करण्यासाठी एक कुत्रा आणला आणि काही दिवसामध्येच बागेमध्ये भरपूर भाज्या आल्या. एक दिवस त्याच्या सुनेला काकड्या हव्या होत्या, पण पराप्पानं तिला काकड्या देण्यास नकार दिला. तिनं पैसे देऊन विकत घ्यायची सुद्धा तयारी दाखवली, तरीही पराप्पा राजी झाला नाही. तो म्हणाला, मी पंचायतीपुढे शब्द दिलेला आहे, मी तो शब्द मोडू शकत नाही. पराप्पाच्या घरची मोलकरीण परप्पावर परव्वाला पण अनेकदा त्याच्याकडे भाज्यांची मागणी करायची, पण तिला सुद्धा त्यानं कधी एकही भाजी दिली नाही. एक दिवस सगळ्याच्या सगळ्या भाज्या घेऊन तो पंचायतीच्या कार्यालयामध्ये गेला आणि म्हणाला, तुम्हाला या भाज्या ज्या कुणाला द्यायच्या असतील त्या द्या, फक्त माझी विनंती आहे, सगळ्यात आधी या भाज्या गावातील गोरगरिबांना द्या. एवढंच बोलून तो त्याच्या उत्तराची वाट सुद्धा न बघता निघून गेला. पराप्पाची निर्मोही वृत्ती पाहून पंचायतीचे सदस्य थक्क झाले. त्यांनी त्याच्या या निस्वार्थी वृत्तीला सलाम केला. आपल्या वडिलांनी जे काही मिळवलं आहे त्याची जाणीव आता भीमप्पाला झाली. त्याला आपल्या वडिलांचा खूप अभिमान वाटला. आजही पराप्पा वर्षभर त्या बागेमध्ये निरनिराळ्या भाज्या उगवतो, त्या अजूनही पंचायतीच्या कार्यालयाला नेऊन देतो. पूर्वीच्या काळी कुणीतरी दानशूर माणूस लोकांसाठी विहीर बांधायचा, त्याच्या शेजारी एक हौद बांधायचा, विहिरीतून पाणी काढण्याची सगळी व्यवस्था त्या जागी करून ठेवायचा आणि त्या जागेला स्वतःचं नाव सुद्धा न देता, मागे वळूनही न पाहता निसंग वृत्तीनं पुढे निघून जायचा. मग पांथस्थ येत, विहिरीतून आपलं आपलं पाणी काढून ते वापरत, गाई गुरु गुरं येत आणि हौदातलं पाणी पित. यालाच धर्म यथा म्हणण्यात येई. एक प्रकारे ही अशीच सेवा पराप्पाही करतो आहे. कसल्याही परतफेडीची अपेक्षा न बाळगता आजही तो लोकांना मोफत भाजीपुला भाजीपाला पुरवतो आहे.